Thane civil रुग्णालयामध्ये बाल डायलिसिस केंद्र उभारणीच्या दृष्टीने पाहणी करण्यात आली आहे. konkan पदवीधर मतदारसंघाचे ॲडव्होकेट आमदार निरंजन डावखरे यांच्या उपस्थितीमध्ये ठाणे सिव्हील रुग्णालयात मंजूर झालेल्या बाल डायलिसिस केंद्राच्या उभारणीसाठी प्राथमिक पाहणी करण्यात आली आहे. विधान परिषदेमध्ये उपस्थित केलेल्या प्रश्नांवर महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. जुलै महिन्यात सादर करण्यात आलेल्या या निवेदनानंतर त्यांनी या महत्त्वाच्या प्रकल्पाला तात्काळ मंजुरी देखील दिली होती आणि आता प्रकल्पाच्या प्रगतीचा आणि पुढील टप्प्यांचा आढावा घेण्यासाठी उच्चस्तरीय बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीला आमदार निरंजन डावखरे, ठाणे सिव्हील रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक व जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, बालरोगतज्ञ व नेफ्रोलॉजिस्ट डॉक्टर उमा अली वाडिया हॉस्पिटल तसंच बालरोगतज्ञ डॉक्टर परमानंद, डॉक्टर शानबाग सायन हॉस्पिटल आणि इतर वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर आता ठाणे सिव्हील रुग्णालयामध्ये प्रत्यक्ष पाहणी करून आवश्यक पायाभूत सुविधा, वैद्यकीय साधन सामग्री, केंद्राचे आराखडे, वैद्यकीय उपकरणे, बांधकाम संरचना तसंच सुविधा आणि मनुष्यबळ आणि त्याबरोबरच डायलिसिस केंद्राच्या कार्यप्रणालीबाबत या ठिकाणी सविस्तर मार्गदर्शन अशा घटकांवर सखोल चर्चा करण्यात आली आहे. हा प्रकल्प पूर्णत्वास आल्यानंतर ठाणे सिव्हील रुग्णालय हे ठाणे, पालघर, तळ konkan आणि गोव्याच्या वेशीपर्यंतच्या बालरुग्णांना मोठा दिलासा देणार आहे.